Jalna महापालिकेचे कृष्ण कृत्य आले समोर. शहरातील नद्यांमध्ये कचरा टाकण्याचा धक्कादायक प्रकार उघड. जालन्यात नदी स्वच्छतेचा दावा करणारी Jalna महापालिकाच करते कुंडलिका नदी प्रदूषित, सामाजिक कार्यकर्ते साद बिन मुबारक यांचा आरोप. स्वच्छता निरीक्षक प्रमुख साहेब, तुमच्या डोळ्यात माती गेली काय? सामाजिक कार्यकर्ते साद बिन मुबारक यांचा सवाल. गोळा झालेला कचरा ट्रॅक्टरमधून टाकला जातो कुंडलिका नदीत. नद्यांना दूषित आणि अरुंद करण्याचे काम पालिकेचे कर्मचारी करत असल्याचे निष्पन्न. एकीकडे जिल्हा प्रशासन शहरातील नद्यांची स्वच्छता, खोलीकरण आणि रुंदीकरणचे काम करून नद्यांना स्वच्छ ठेव-, ठेवण्याचा प्रयत्न करत असताना दुसरीकडे Jalna महानगरपालिका स्वतःच नद्यांना प्रदूषित करत असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. तर सामाजिक कार्यकर्ते साद बिन मुबारक यांनी या संदर्भात व्हिडिओ सार्वजनिक केला असून स्वच्छता निरीक्षक प्रमुख साहेब, तुमच्या डोळ्यात माती गेली काय, असा थेट सवाल विचारत महापालिकेच्या गलथान कारभारावर जोरदार हल्लाबोल केला आहे. Jalna शहरातून गोळा झालेला ओला आणि सुका कचरा ट्रॅक्टरमधून थेट कुंडलिका नदीत व सीना नदीत लक्कडकोट परिसरात टाकला जात असल्याचे धक्कादायक वास्तव समोर आले आहे. महापालिकेच्या वतीने केलेली हे कृत्य पाहून नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. विशेष म्हणजे शहरातील समस्त महाजन ट्रस्ट आणि विविध संघटनांनी कोट्यावधी रुपये खर्चून कुंडलिका नदी आणि सीना नदीचे खोलीकरण, रुंदीकरण व स्वच्छता केली होती. या उपक्रमामुळे नागरिकांना स्वच्छता आणि प्रदूषण मुक्त नदी मिळेल अशी अपेक्षा होती. मात्र महापालिकेच्या हलगर्जी कारभारामुळे सर्व मेहनतीवर पाणी फिरल्याची टीका होत आहे. महापालिकेकडून होत असलेल्या या प्रकारामुळे नागरिकांमध्ये प्रचंड संताप संताप असून आयुक्त संतोष खांडेकर व स्वच्छता प्रमुख यांच्या भूमिकेबाबत थेट प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. सामाजिक कार्यकर्ते साद बिन मुबारक यांनी या पार्श्वभूमीवर आंदोलनाचा इशारा दिला आहे. जेव्हा सामान्य नागरिक नदीत कचरा टाकत टाकतात तेव्हा महापालिका दंडात्मक कारवाई करते. मग स्वतः महापालिका जेव्हा नदीत कचरा टाकतो तेव्हा महापालिका आयुक्त काय कारवाई करणार याकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागले आहे. महापालिकेच्या या कृत्यामुळे स्वच्छ भारत अभियानाच्या घोषणेला तडा गेला असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. त्यामुळे Jalna महापालिका ही शहरातील स्वच्छतेपेक्षा घाणेरडी कारभार करणारी संस्था असल्याचे तीन तीव्र आरोप होत आहे.
आज ये महानगर पालिका का जो बुरा हाल कर रही है हमारे Jalna शहर में, जैसा महाजन ट्रस्ट और विविध संगठनों ने जो है तो कई ये नदियां साफ करने के लिए, खोल करने के लिए इसमें लाखों करोड़ों रुपए खर्चा किए, उनकी मेहनत का योगदान दिए। लेकिन आज जो महानगर पालिका के आयुक्त है और यहाँ के जो स्वच्छता प्रमुख है या और स्वच्छता निरीक्षक है, जैसे पंडित पवार हो और बहुत से स्वच्छता निरीक्षक है, जिनको कोई भी चीज का ज्ञान नहीं होने की वजह से स्वच्छता निरीक्षक बनाए हुए हैं Jalna शहर में, तो आज उनका भुगतान आम जनता को भुगतना पड़ रहा है। और जो महानगर पालिका आयुक्त जो है, आज हमारी सरकार जो है तो नदियां बड़े करने के लाखों करोड़ों रुपए खर्चा कर रही है। और आज ये देखा महानगर पालिका के स्वच्छता निरीक्षक और जो प्रमुख को ट्रैक्टर की घान लाके ये नदी में डाल रहे हैं। तो ये जो नदी में जो महानगर पालिका आयुक्त को इसका जवाब देना पड़ेगा और इस पे कार्रवाई करना पड़ेगा। ये जो स्वच्छता निरीक्षक और स्वच्छता प्रमुख महानगर पालिका के ट्रैक्टर ने जो इलाके नदी में जो घान डाले हैं, इस पे कार्रवाई करके इन पे निलंबित करना चाहिए, करना पड़ेगा महानगर पालिका आयुक्त को। आप खामोशी से नहीं चलेगा। और महानगर पालिका आयुक्त ने इस पे क्या कार्रवाई करे, ये दो दिन में यहाँ के स्वच्छता निरीक्षक और स्वच्छता प्रमुख को तुरंत निलंबित करना चाहिए। जो ट्रैक्टर ने घान डाले उस पर कार्रवाई करना चाहिए। ये इसका आ, सवाल का जवाब हमको महानगर पालिका को देना ही पड़ेगा, नहीं तो इसके खिलाफ हम बहुत बड़ा आंदोलन करेंगे।